बाबूलाल, कभी चाय तेरे बाप ने बनाई थी क्या?
बाबा, तुम्ही आज काय खाणार?
कांदा बेसन वडी.
चला, हे बघा मंडळी, परत एवढ्या वड्या झाल्या बघा मस्त.
छान आहे, छान.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you heard. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you
हा, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता आणि Nikita's life या चॅनलवरती मंडळी पुन्हा एकदा करते मस्त नव्याने स्वागत आणि पुन्हा एकदा ब्लॉगला सुरुवात करते आईच्याच किचनमध्ये. बघू शकता, आता संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळचे 7 वाजता झाले ना?
हा, 6:45.
6:45 वाजले आणि आताच मी घरी सगळं म्हणजे आटपून आले घरी. अंशू 5 वाजता घरी येतो, तर त्याचा सर्व झाला आंघोळ वगैरे आणि त्याला इकडे घेऊन आले अंशू डायरेक्ट नाश्ता वगैरे करायला. बाबासाठी नाश्ता आणले आणि बाबाला आता मस्त खायला पपई आणले, गोड गोड. हे बघा, पपई आणले, पपई हे बघा. तर दुपारच्या जेवणामध्ये हे बघा, आज दुपार जाईल लागेल बघा, दाखवते. हे बघा, बाबाला बनवलेली म्हणजे ताईंनी मटकीची भाजी दुपारी ताई आणली.
ए, वागते.
नाही, ही मटकी आहे, ही वाकटी इथं आहे. हा, हे बघा, इकडे वाकट्यांचा रस्सा मस्त. हा संदीप भाऊला गेलेला आणि हा बाबाला, ही भाजी बाबाला बनवलेली ताईने बघा. आणि इकडे मस्त भात वगैरे केलेला, सगळं दुपारचं जेवण आहे हा. तर ताई सगळं करून गेले मस्त जेवण. दुपारचं जेवण झाले, आता एवढा रस्सा आहे अजून. तर आता संध्याकाळसाठी बघूया आज काय बनवायचं ते आपण ना हो, काय बनवायचं?
बघूया.
बघूया, बाबाला विचारूया. आणि मस्त आज छोटे छोटे ब्लॉग एन्जॉय करा बाबाजवळचे. आई येते तोपर्यंतचे बाबाजवळचे एन्जॉय करा, कारण की आता आम्हाला कुठे जायचं नाही बाहेर फिरायला ना हो. फिरायला जाऊ तर नक्कीच करू आपण ब्लॉग शूट. तर आता सध्या तरी काही नाही, तर विचार केला छोटे छोटे का होईना 10-15 मिनिटाचे बाबा बरोबर मस्त शूट करूया.
चला, वडापाव खाऊया.
चला, आता मस्त नाश्ता घेते मी सगळ्यांना. हे बघा, मस्त गरमागरम वडापाव आणलेत ना हो. पपई नंतर जेवल्यावर खाऊ आपण सगळी ना. हे बघा.
या. हे बघा, मस्त वडापाव आणलेत बाबाला, गरम दाल वडे आणले आहेत. आणि याच्यात काय?
भजी पाव आहे. काय?
ह्याच्यात काय?
माझ्या भजी पाव.
बघा, हे बघा, भजीपाव खातात बघा, अजून भजीपाव बनायचं आहे ना.
<laughs>
भजीपाव, भजीपाव. तर चला, तुम्हाला दाखवते. अंशू दुकानावर गेले काय आणायला. काय आणायला गेला?
दूध आणायला गेला.
हा, बाबाला चहा पाहिजे, दूध आणायला गेला अंशू. हाय बाबा. बाबाला आता नाश्ता आणले बघा, वडापाव. खा. बाबाची दिवाबत्ती वगैरे झाली, बाबांनी दिवाबत्ती केली आणि आता बाबा नाश्ता करते मस्त वडापाव, भजी, ते दाल वडा. आणि अंशू इथं खाते बघा. अंशू, बाबा कसं जातले बघा, याला भूक लागली बघा किती. त्याला डायरेक्ट आणले ना अंशू, कॉलेजवरून आला आणि आंघोळ केली आणि डायरेक्ट त्याला इकडे आणला. या टायमाला झोपते आला का जरा आराम करते तो, तर त्याला घाई घाई इथे आणला बघा मी बाबाजवळ. खा खा. मंडळी, मस्त बाबाने आता दिवाबत्ती वगैरे केली, तर बाबांचा नाश्ता पण झाला, बघू शकताय बघा, दिवाबत्ती झाली.
काय करते?
शूटिंग. शूटिंग वाले ही अशी आमची माणसं. मोबाईल कुठला आणले, काय कुठला आणले, काय माहित नसते आता.
दोन दोन फोन असला काय असंच असतं.
हा. आता मी मस्त बाबाला चहा बनवते, गरमागरम चाय. कोण कोण पिणार होता करा.
मी.
मी तर नाही पिणार. ओला आणि
मला कॉफी प्यायची होती, पण आता चहाच पितो मी.
चहा प्या तुम्ही, चहा प्या, तुमची बोबडी वळली.
चहा पी चाय, चाय पी, चाय पी, चाय.
अदरक का पियेंगे चाय?
अदरक का चाय.
आज दूधवाला चहा करू, कारण की बाबाला दूधवाला पाहिजे. तर मी आता अद्रक बघते कुठं आहे, शोधते पहिलं. इथं दिसना, तिथं दिसना.
अद्रक खायची आहे फ्रीज मध्ये.
आहे आहे, शोधते.
हाय हाय.
आहे ना, थांबा, नंतर काढते, पण अद्रक शोधते मंडळी. तोपर्यंत तुम्ही काय नाही चालले आता जेवायला आणायला, काय आणता?
बाबूलाल, कभी चाय तेरे बाप ने बनाई थी क्या?
<laughs> मैंने नहीं बनाई थी, क्योंकि मैं दूध वाला चाय पीती ही नहीं हूँ, इसके लिए मुझे पता नहीं. आता कसा जसा बोलतो प्या.
ओके.
<laughs> बाबा सगळा भेटे, बाबाला कसा पण चालते. बाबा नाही सांगत तर चांगला सांगेल बाबा. चला.
चला.
चाय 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 वाले बाबा बाजूला अंशू.
चायला.
तो का गेला बघा.
अंशू, चाय पिते का रे?
अरे बाजू हो ना. बाबा घ्या.
हो, चहा पिते ना?
अगरबत्ती ना?
हा.
बाबा, चाय, चाय.
अगरबत्ती आणते.
पाच पाकिट आण, 10.
पाच पाकिट हा.
काय पाहिजे बाबाला?
पाच अगरबत्ती.
50 दिला ना?
10 रुपयाची पाच पाकिट.
हा.
बाबा, 10 रुपयाची कुठे?
10 रुपयाचा एक, 50चे पाच.
हा, 50 दिला का? बरोबर सांगते बाबा, 10 वाला बाकी.
50चे पाच.
50 पाच.
50 रुपयाचे.
बाबाला अगरबत्ती करायला लागते ना.
तोच आहे ना?
बत्ती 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 बत्ती.
ये.
हे बघ अच्छा.
बाबाने बघ काय केले.
ठेली.
ठेली गेले टोचला.
टेलिकोल.
बाबाने ठेलीच बनवून ठेवली तिला टोचला. तुम्हाला घ्या चहा एक बाबाला.
बाबाची तिजोरी.
भाकरी आल्या, भाकरी आल्या.
बाबा इतकी जरी फुलली का तोच आहे तोच.
तोच आहे.
खावायचा आपल्याला.
बघा चकली, चकली वाले चकली.
चकली वाले चकली. प्या तुम्ही थंड वरचे आता मस्त.
चहा पितो चहा. चकली.
यो.
चहा वाला. बघू टेस्ट कशी आहे.
हा बघा.
मस्त कंची आणलं बेकरीने?
बाबाने आणलं बघा.
35 रुपयाला पाकिट.
35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये.
बघा मंडळी, 35 रुपयाचं पाकीट.
मस्त लागते ती.
दूधवाले असले.
मस्त लागते ना बा?
दूधवाले असले कमी भाजलेला.
हा.
दूधवाले.
मस्त लागते बघा, बाबाने घेतली बा चाट खायला बघा. हा खा मस्त.
दोन बस.
बस जेवसाल नाही बस, जेवसाल नाही बाबा.
अरे चकल्या.
हा, आई असलीच ती ना इथं एक अजून कमी झालीच ती.
चहा नाही प्यावं लागलं.
हा.
दोन खायला चहा प्यावं.
हा, चहा बरोबर. चहा कमी असते ना, छोटा कप आहे ना होतो. चहा जास्त पिवायचं पण नसते ऍक्च्युली, बाबाला कमी चहा सांगितलेला आहे.
मग चहा आपण जास्त दोन टाइम चहा.
हा. हा.
सकाळी संध्याकाळी.
संध्याकाळ दोनच टाइम बाबा चहा पिते.
जाऊ दे.
प्या प्या चहा प्या. हे बघा सामान लावले. आता आपल्याला मस्त काय करायचं, कांद्याची वडी ना.
कांद्याची वडी.
मिरची कोथिंबीर टाकून मस्त, काय लागत नाही, फक्त कांदा.
कांद्याची वडी.
पण मस्त पहिला रेडी करूया सगळं सामान, मग दाखवूया.
आणि हे तर पाहिजेच. हे बघ किती मोठं आणलं.
अंशूसाठी.
लोणचा आचार.
आचार विचार. चला हे बघा आता मस्त आपल्याला वडीची कांद्याची वडीची वडीची कांद्याची वडीची तयारी करायची आहे.
कांद्याची वडी.
तर मस्त मिरची, कोथिंबीर आणि मस्त बारीक कांदा चिरून झालेला आहे माझ्या इकडे. मस्त आता कांद्याची वडी करायची आहे आपल्याला. मस्त तांदळाचं पीठ आणलं इकडे आणि चण्याचं पीठ आणले, त्याचं काय लागत नाही. त्याच्यात पहिला सगळं पहिला मसाला टाकून घेऊया आपण मस्त. बघा आता आपल्या आगरी मसाला टाकायचे, ही पण मस्त झटकन पटकन होते. आणि भाजी नाही करत कारण की ताईने म्हणजे त्यांनी दुपारी भाजी केलेली ती आहे बाबाला भाजी, तर जास्त पण नको ना बाबा बोलले.
हो.
बाबा पण बोलले नको जास्त भाजी. विचारलं बाबाला पहिला हे खाणार का म्हणून वडी, तर बाबा बोलले चालेल. आता आईचा आगरी मसाला टाकूया, आईचा आमच्या तिखट आगरी लाल तिखट आणि चवीपुरता पण मीठ बघा किती टाकायचं ते, चवीपुरता मीठ पण टाकूया. मस्त होईल.
थोडा टाक. बस.
आणि आता छानपैकी आपण मिक्स करूया. अजून मसाला पाहिजे आगरी नको ना?
थोडा टाक, थोडा.
मिरची आहे पण हा?
थोडासा बस. बस.
मिरची आहे म्हणून. आता आपण चांगल्यापैकी मिक्स करूया. मी हाताने नाही करत जरा थोडा वेळ, कारण की पीठ टाकल्यावर हातानेच करायला लागेल. आता ना मिरची आहे तिखटवाली याच्यामध्ये थोडी जास्त, तर मग हाताला जळजळ म्हणून याच्याने आता मिक्स करूया बघा. आणि याच्यामध्ये आता मस्त आपल्याला चण्याचं पीठ टाकायचं आहे, म्हणजेच बेसन. बेसनचं पीठ ना बोलतात, काय बोलतात? मी चण्याचं पीठ बोलते.
चना बेसन. चना बेसन.
बेसन बोला, चना बोला, बेसन बेसन.
चना बेसन आहे बघ. चना बेसन.
चना बेसन बघा, म्हणून चण्याचं पीठ बोलते मी.
चना.
तर चला आता छानपैकी मिक्स झालेला आहे. आता आपण याच्यात मस्त पीठ ॲड करूया.
काय ना?
काय बा?
बसू.
नको. <laughs> बाबा आले, बाबा ते बसू. आपली वडीच नाही झाली अजून. वडी बनवते वडी. हे बघा अजून मग पीठ लागेल याला भरपूर. आणि पीठ लावून लगेच नाही वडी काढायची, म्हणजे जरा 5 मिनिटं ठेवायचं, कारण की जो कांदा असते ना आपला तो सॉफ्ट झाला पाहिजे. आता कसं जरा कापलेला आहे ना थोडासा, आईची सुरला धार नाही तरी पण मी कटिंग केली अशी बरोबर. एवढा काला कसं हे बघा, अजून पीठ टाकायचं याच्यात मस्त.
पण फेल आहे.
हा.
किती जाते?
आणि शिव आता बोलून गेला, मस्त जेवेल बोलते मी आज.
त्याचे फेवरेट.
त्याची फेवरेट वडी आहे ही. फक्त आपल्याला मीठ चाकून बघायला लागेल. तर चला मंडळी, आता आपल्याला असंच मिक्स करून घ्यायचं, छानपैकी मिक्स करून घ्यायचं सगळ्यात पहिला आणि मग तुम्हाला भेटते. कांद्याची वडीची तयारी झालेली आहे, बघू शकता. हे बघा, मस्त मी छान आता पीठ वगैरे टाकून घेऊन मळून घेतलेलं आहे मस्त. तर आता आपल्याला मस्त याची वडी बनवायची आहे. तर आता तेल ठेवलेलं आहे बघा मी तापव इथे. आता आपण पटकन झटकन पटकन वडी बनवून घेऊया, वडी काढून घेऊया. चला. होते मस्त गरमागरम वडी आणि इकडे मस्त हे बघा ताईने बनवलेली भाजी. हे बघा. हा.
दुपारी पण.
हा, दुपारी केली पण ती बस होईल बाबा बोलले एवढी ना. आंबा एक नंबर लागते आंबा. आंबा भारी आहे बघा.
या टायमाला आंबा खायला माझ्या तोतापुरी आंबा.
तोतापुरी आंबा आहे. मस्त. चला, आंब्याचं लोणचं तयार झाला. रोज आंबा नाही तर जेवण अधुरं आहे बघा. मस्त खाते मी आता. फक्त आपली कांजोरी होणार आहे. हे बघा. हे बघा म्हणजे आपल्याला तेल याच्यात काढून घ्यायचं आहे मस्त व्यवस्थित. नंतर झाल्यावर वडी साईडला करायची. तेल वगैरे मस्त चांगलं काढून घ्यायचं एकदम. अशी साईडला करायच्या, तेल साईडला निघून जाईल आपण बघा. तेलाने भरलेला नाही द्यायच्या. मग दाखवते मी काढून, थांबा. अजून होऊ द्या, शिजतात ना अजून थोड्या कडक झाल्या, एकच झाली बाजू क्रिस्पी असतात.
शिजल्यावर तेल काढायचं.
हो झाल्यात.
हं?
शिजल्यानंतर आपल्याला अशा सगळ्या साईडला बघा, अशा करायच्या, अशा करायच्या आपल्याला, जेणेकरून तेल आपलं सगळं आहे ना तो निघून जाईल बघा अशा. पहिला होऊ द्या, मग दाखवते तुम्हाला पुढे. चला, हे बघा मंडळी, मस्त बाबांना आता गरमागरम भाजी आणि इथे आपली वडी पण तयार झालेली आहे मस्त. तर त्याला आपण तेल काढून घेऊया. असं आहे बघा, असं तेल काढायचं आता आणि दुसऱ्या वड्या सोडायच्या. चला, हे बघा मंडळी, परत एवढ्या वड्या झाल्या बघा मस्त. एवढे कांदे कापलेले मी तर अंशूला जास्त आवडतात ना म्हणून मी जास्तच केलं, कारण की अंशू भरपूर खाते माझा. आणि आता ओपन असं पण आमचा आज उपवास नाही, पण तरी पण बाबासाठी वडी बनवली मंडळी मी.
नाही.
तर चला, हे बघा, हे पण झाल्यात मस्त एवढ्या. आता मी तर हे चार खाईन. मी देणार. वडी झाले सध्या अंशू दोन तरी अजून होतं.
बघा.
माझी प्लेट कुठली आहे?
तुला सध्या मी दोनच वडी दिले. एवढी बाकी करणार दोनच वडी. <laughs> आणि हा मस्त बाबांना. तर चला, आजचं जेवण काय मस्त भाजी आणि वडी आणि मस्त पुन्हा एकदा आंबा. तर चला जाऊया, हा बाबांसाठी आणि पुन्हा एकदा माझ्या अंशूच्यासाठी. चला चला, हे बघा आता आपण बसले वडी खायला, कांद्याची वडी.
या वडी खायला वडी.
आपला आमचा उपवास नाही आज, पण बाबाच्यासाठी आता वडी केली. मग आता आम्ही पण भाकरी खातो अर्धी अर्धी, कारण की वडी सगळ्यांना आवडते आम्हाला. हे बघा, आणि अंशू बाबू सगळे खायला. अंशू संपली वडी त्याची.
बाबा. वडी आणा.
बघा वडी आणा बोलते.
कांदा बेसन वडी.
हा, कांदा बेसन वडी बाबा आवडली ना?
बेसन कांदा वडी.
हे बघा, चला आता मी वडी आणि दाखवते अजून होते ती वडी. अंशूची आणि ती जी डिश होती संपली वडीची, आता आपण ही दुसरी टाकलेली आहे आणि बाकीचं पीठ संपलं आता. तर हे लास्टच्या शेवटच्या आहेत वड्या. तर आता आपण फास्ट गॅसवर करूया म्हणजे बाबाला पटकन भेटेल. हे बघा, आता मी गॅसचा फ्लेम फास्ट करते आणि हे पलटी करते. बघा, हे बघा, मस्त भाकरीने एक नंबर लागते ही, काही नसलं तरी पण रस्सा वगैरे. तर आम्हाला खूप आवडते, बाबांना पण हीच दिली मी. आता मी लेफ्ट हँडने करते, हे सगळे जेवायला बसलेत म्हणून. चला मंडळी, आता मस्त झाला, आता जेवून आम्ही घरी निघू. बघा मंडळी, मी आता ना हे तीन काढून घेतल्या आणि राहिल्यात शेवटच्या पाच, म्हणजे मगाशी होते मी त्यातल्या काढल्या. आता अंशू बघा सगळ्या हे बघा, या अंशूला पाहिजे होत्या. चला बघा, इसका पण आहे आहे. हे घे. हे बघा. किती खाणार रे अंशू, किती खाणार?
हॅलो.
खाते बघा फुलाले.
हा.
चला म्हणजे बघा, आता झालं आजचं जेवण वगैरे. जेवण म्हणजे कांद्याची वडी घेऊन झाला ना, तर आता आपण निघतो. चला मंडळी, आता जेवण वगैरे झाला मस्त आणि आता आम्ही निघतो, कारण की आमची उद्या कॉलेज आहे आणि आमची झोप पण आहे. शनिवार आहे पण त्याचा असते शनिवार. तर आम्ही आज असाच छोटासा ब्लॉग केला बाबाबरोबर.
मी लावते जा.
तुम्ही लावा. थांबा. थोडंसं सकाळचं पाच आहे. चला, एंड करू बाबा जवळ.
ओके ओके.
Okay done. मंडळी, आता मस्त जेवण वगैरे झाला, बाबांनी गोळी औषधं पण खाल्ली. आता आम्ही निघतो बा घरी. बाबा पण झोपतील आता. बाबा लगेच नको झोपू हा.
नाही, 11ला.
हा. काय 11 वाजता? आता जरा व्यायाम करा, चाला, धावा, नाही का?
लगेच नको.
हा, चला याच्यात करा बाबा, इकडे करा. बाय, गुड नाईट बोला. Bye bye, good night, good night, शुभरात्री. हा चला.